नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. तर तुमच्यासाठी एका महत्त्वपूर्ण विषयावरती व्हिडिओ घेऊन आलो आहे, तर म्हणजे MPSC मार्फत जी ग्रुप बी 2023ची मुख्य परीक्षा आहे त्याचा STIची फायनल मेरिट लिस्ट आहे ती काय केली की बदललेली आहे. तर त्याच्या संदर्भात हा व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आता जर बघाल तुम्ही ही जी बदललेली लिस्ट आहे तर त्याच्यानुसार बघा की हे मॅटच्या निर्णयानुसार काय केलं की ही यादी जी बदललेली आहे ती मॅटच्या ऑर्डरनुसार बघा 596569/2024 हा जी ऑर्डर आहे त्याच्यानुसार काय केलं की फायनल ही यादी बदललेली आहे. तर याच्यामध्ये जर पाहाल तुम्ही तर याच्यात काय केलं की विद्यार्थ्यांनी ऑप्टिंग आउट केलेला आहे. इथं बघा ऑप्टिंग आउट केला, opting out, opting out, give up केलेला आहे यांनी. तर ही यादी आहे याच्यामध्ये. तर जर बघा हे opting out, opting out, opting out, given up केलेलं आहे. तर 296 मार्कांच्या जर बघाल तर हे काय केलं की टॉप आहे. हे आहे की बेहरे रोहित विठ्ठल हे काय केलं की टॉपमध्ये ह्यांचं नाव असेल. त्याच्यानंतर ना जर आपण जर बघितलं तर आता काय करूयात, कॅटेगरीनुसार काय करूयात की cut off बघूयात. हे टोटल जर ही यादीमध्ये काय की ओके, ते हे विद्यार्थी होते. त्याच्यानंतर ना जर बघितलं आपण तर ही रेकमेंडेशन लिस्ट आहे. तर बघा बेहरे रोहित विठ्ठल यांनी काय केलं की टॉप केलेला आहे जनरल वनमधून. त्याच्यानंतर जनरलसाठी जर बघाल तर टोटल हे विद्यार्थी आहेत जनरल ओपन जनरलसाठी हे आहेत 79 विद्यार्थी आहेत. त्याच्यानंतर OBCचे चालू होतात. तर काय करूयात की खाली cut off बघूयात आपण किती आहे तो कॅटेगरीनुसार. तर ओपन जनरलचा cut off आहे 277 मार्कांचा cut off आहे. ओपन फिमेलसाठी cut off आहे 260.50 मार्कांचा आहे. ओपन स्पोर्ट्ससाठी 214 मार्कांचा cut off आहे. SC जनरलसाठी आहे 250.5 मार्कांचा cut off आहे. SC फिमेलसाठी 251 मार्कांचा cut off आहे. ST जनरलसाठी 231 मार्कांचा cut off आहे. ST फिमेलसाठी 218 मार्कांचा cut off आहे. DTA जनरलसाठी 275 मार्कांचा cut off आहे. OBC जनरलसाठी 276.5 मार्कांचा cut off आहे. OBC फिमेलसाठी 260 मार्कांचा cut off आहे. त्याच्यानंतर ना EWS जनरलसाठी 276.5 मार्कांचा cut off आहे. EWS फिमेलसाठी आहे 259 मार्कांचा cut off आहे. OBC EWS स्पोर्ट्ससाठी 208.5 मार्कांचा cut off आहे. दिव्यांग टाईप A साठी 249.25 मार्कांचा cut off आहे. दिव्यांग टाईप B साठी 214.5 मार्कांचा cut off आहे. दिव्यांग टाईप D आणि E साठी 212.5 मार्कांचा cut off आहे. ऑर्फनसाठी A आणि B साठी आहे 205 मार्कांसाठी आणि टाईप C साठी आहे 244.5 मार्कांचा cut off आहे. तर याच्यानुसार ही यादी तुम्हाला मी कंप्लीट यादी सांगितलेली आहे, कट ऑफही सांगितलेला आहे, का बदलली आहे तेही सांगितलेलं आहे. तर अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि इन्फॉर्मेशन मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.